आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे पाकातील मऊसूत लाडू बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे. कमी फ्लेमवर भाजायचे. चांगले भाजले गेले की काढून गार होण्यासाठी ठेवायचे. याच पद्धतीने शेंगदाणे देखील चांगले भाजून गार करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये थोडे बारीक करून घ्यायचे. आता कढईमध्ये घ्यायचे आपल्याला गूळ. जेवढे तीळ घेतले तेवढाच गूळ घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट करताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाही तर गूळ जळू शकतो. कमी फ्लेमवर या पद्धतीने गूळ पूर्णपणे मेल्ट झाला की त्यामध्ये तूप घालायचे, मिक्स करायचे आणि याला आपल्याला चेक करायचे. चेक करण्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये या पाकाचे दोन तीन ड्रॉप टाकायचे. पाक खूप आपल्याला कडक होऊ द्यायचा नाही. या पद्धतीने पाकाची छान गोल अशी गोळी व्हायला लागली की गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ, शेंगदाण्याचं कूट, वेलची पावडर घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पटापट आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला अगदी डिटेल व्हिडिओ हवा असेल, भरपूर टिप्स आणि ट्रिक्स आहेत, ते यूट्यूबवरती अपलोड केलेलं आहे, लिंक बायोमध्ये देते. तर इथे पाहू शकता एकदम मस्त मौसूत आपले तिळाचे लाडू तयार आहेत.